जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या उपस्थितीमध्ये पालखी देवाणघेवाण सोहळा संपन्न झाला.
जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यानं पुणे जिल्ह्यातील सराटी येथून सोलापूर जिल्ह्यात प्रवेश केला. सोलापूर जिल्हा प्रशासन प्रमुख जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी मोठ्या उत्साहानं आणि आनंदानं पालखीचं स्वागत केलं आणि दर्शन घेतलं. चला पंढरीसी जाऊ, बाप रखुमा देवीवरा पाहू असा हरिनामाचा गजर करत सर्व वारकरी भक्तिरसात न्हावून निघाले. जिल्हा प्रवेशानंतर अकलूज इथल्या सदाशिवराव माने विद्यालयाच्या प्रांगणात वारकरी भाविकांच्या डोळ्यांचं पारणं फेडणारं नेत्रदीपक असं गोल रिंगण झालं. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखी स्वागतासाठी खासदार धैर्यशील मोहिते पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, उपविभागीय अधिकारी अमित माळी, विजय पांगारकर, तहसीलदार सुरेश शेजूल तसंच नगर परिषदेचे मुख्याधिकारी दयानंद गोरे आदी उपस्थित होते. दरम्यान नीरा नदी ओलांडून संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं सकाळी आठ वाजून पस्तीस मिनिटांनी माळशिरस तालुक्यातील अकलूज इथं आगमन झालं. यावेळी पालखी रथावर पुष्पवृष्टी करण्यात आली, तर पोलीस विभागाच्या बँड पथकानंही पालखीचं स्वागत केलं. यावेळी संत तुकाराम महाराजांच्या अश्व आणि पादुकांचं पूजन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. जिल्हा प्रशासनाकडून सोलापूर जिल्हा प्रशासनाकडे पालखीची भक्तिभावानं देवाणघेवाण करण्यात आली. पालखी स्वागतानंतर पालखीच्या स्वागत ठिकाणापासून पालखीच्या रथाचं सारथ्य जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम हे उपस्थित होते. दरम्यान जिल्हा प्रवेश ते सदाशिवराव माने विद्यालय या पालखी मार्गाच्या दोन्ही बाजूनं अकलूजकर नागरिकांनी पालखीचं मोठ्या भक्तिभावात स्वागत केलं आणि दर्शन घेतलं. जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखीचं सोलापूर जिल्ह्यातील पहिलं गोल रिंगण अकलूज इथल्या सदाशिवराव माने विद्यालयाच्या प्रांगणात झालं. भाविक वारकरी यांच्या डोळ्याचं पारणं फेडणारा नेत्रदीपक असा रिंगण सोहळा संपन्न झाला. यावेळी खासदार धैर्यशील मोहिते पाटील, नगर परिषदेचे मुख्याधिकारी दयानंद गोरे आदी उपस्थित होते.